हेलो भाई, कौन हम?
हा का? जाऊ दे.
काय होईल?
अरे तू तर त्याला घेऊन लावा ना मला.
कोणी?
तू भूतनी अरे कोपना तुला मग फोन नाही उकला तू.
पहिला लाव ना तू काय.
अरे कोपना फोन लाव.
ऑपरेशन लायलं ताने.
अरे कोडा फोन नाही म्हणे मग कट जाते कोपना रे एक ना. तेर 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 तरी असते ना तेर.
चाल बरे रा, चाल रे.
अरे नको रे,
काय बिनकाम नाटे नजर दडी रे.
नको रे, नको रे.
अरे तू मग येऊ रे.
पडेली एका काय खाऊ होता ती.
रोम रोम भाइयों.
वापस जाना पडेल बुवा. मला काही झोप ना.
अलख निरंजन.
बाबा.
तू ना माग फिर एकदा, माग फिर. मैं पागल हूँ. थोडा मागे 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 मागे. मला तू कसं आणलं?
निजनेल ना तू.
निजनेल का? निजनेल मग निजनेल मंत्र म्हणत आहो ना.
आणि मला वाटलं निजनेल.
पुढे इकडे पाय पड, माझे पाय पहिला. बाबा बाबा बाबा, पाय पडे. अजून एकदा पाय पड. बाय इकडे पाय पाय पड. अजून एकदा पाय पड. चारदा ना. काय समस्या तुम्ही?
मन जोरदारला भूतनी तरी कित्या.
भूत जोरदारला भूतनी धर गीता.
हा.
कवा वय नाही.
आय आता र मग इथून घरी तो तो सांगू.
नको नको, ते पण नकोस. माळा टाकी देऊ तूवर, तूवर बी राहणे ती तूवर बी. वा झिम झुंबा जंबा. सुकट बोंबील भाजी पाला वांगा बटाटा बायलांना मटण सगळा ना सगळा तूवर जावा ना मग ते पण पहिला 20 रुपया वताक नाही ती सांगते. 20 रुपयात का दाखव मग त्या 20 रुपये.
काय?
20 रुपया.
20?
हा.
ये गांडा की.